दगडगोटे म्हटल्या म्हणजे ते कधी पायदळी तुडवले जातात तर कधी मूर्ती बनवून त्याची आपण मंदिरात पूजा करतो. पण दगडांमध्ये चेहरे शोधणाऱ्या व्यक्तीला आज मी भेटणार आहे. चला तर मग पाहूयात कशा पद्धतीने ते या दगडांमध्ये व्यक्ती शोधतात.
माझं नाव सुमन दाभोलकर आहे. मी लॉकडाऊनमध्ये माझ्या गावी होतो, कणकवली या गावी. तर तेव्हा माझ्या घराशेजारीच एक नदी आहे आणि त्या नदीत मी असंच फिरायला जायचो. तेव्हा मला हे दगड दिसले आणि तेव्हा मला ती कल्पना सुचली की याच्यापासून काहीतरी आपण कला निर्मिती करू शकतो. आणि मग तिथून प्रयोग सुरू झाले. आणि मी स्वतः फाईन आर्टिस्ट आहे, म्हणजे चित्रकलेचं शिक्षण घेतलेलं असल्यामुळे एक ती नजर आहे, म्हणजे काहीतरी शोधण्याची वृत्ती पण आहे आणि त्याच्यातून हे सगळं सुरू झालं. आता मला बरेचसे चेहरे माझ्या स्मरणात राहतात, म्हणजे वेगवेग वेगवेगळ्या क्षेत्रातले जे नामवंत व्यक्तिमत्व आहेत त्यांचे चे चेहरे माझ्या स्मरणात आहेत. आणि मी जेव्हा कुठे फिरायला जातो किंवा तर एक चित्रकाराची एक नजर असते, त्या न त्या दृष्टीने मी सगळीकडे प बघत असतो. तर तेव्हा मला प्रत्येकाचे चेहरे आठवतात आणि त्यानुसार त्या दग एखादा दगड मी पाहिला तर त्यात असं वाटतं की अच्छा हां, या दगडात मला हे हे साकारता येईल व्यक्तिमत्व. आणि मग तसं ते आपसूक होत जातं. म्हणजे बऱ्याचदा मी ते ठरवून देखील नाही करत, पण ते आपसूक होत जातं. आणि त्याच्या अगदी विरुद्ध म्हणजे मी काही कस्टमाइज वर्क करतो. म्हणजे मला भारतभरातून वेगवेगळे लोक माझ्याकडून कामं करून घेतात, तर त्यावेळेस ते स्वतःचे त्यांचे फोटोज पाठवतात आणि मग मी ते फोटो बघून मग मी शोधायला सुरुवात करतो की कोणत्या दगडावर त्यां हा फोटो होईल. तर त्यावेळेस मी ते करतो. पण जेव्हा मी स्वतःहून एखादा दगडावरती कलाकृती साकारतोय तेव्हा ते मी मात्र ते शोधून आकाराचा त्या आकाराचा वापर कसा करता येईल, उपयोग काय करता येईल, असं मी बरेच आता माझ्याकडे मी खूप साऱ्या प्राण्यांचे देखील केलेत, पण ते सगळे विकले गेले आहेत. त्यामुळे आता मोठं चॅलेंज हे असतं की दगड असतो त्याला पोत असतं आणि ते असा काही प्लेन सरफेस नसतो की त्याच्यावरती मी ते घेतलं आणि सुरू केलं. तर ते तो दगड ओबडधोबड असतो आणि त्या ओबडधोबड दगडामधून ते सगळ्या रंगछटा काढायच्या आणि ते व्यक्तिमत्व म्हणजे एखादा व्यक्ती ते ब बघितल्यावर ते जाणवला पाहिजे की ती हेच व्यक्ती आहे. तर ते बारकावे काढणं खूप कठीण जातं आणि कागदावर ते त्या मानाने खूपच सोपं असतं, पण ते दगडावरती त्या सगळ्या दगडाच्या आकाराचा विचार करून ते साकारावं लागतं आणि ती जास्त मेहनत असते आणि त्याच्यासाठी ती मेहनत घेतल्यानंतर ते फळ फळ मिळतं. आता जवळपास मी तीनशेहून अधिक कलाकृती केल्या आहेत ह्या दगडांवरती आणि बहुतेक त्यातल्या बहुतेक विकल्या गेल्या आहेत कलाकृती. आणि मी वेगवेगळ्या ठिकाणी प्रदर्शनं देखील भरवत असतो.
मुंबईत वेगवेगळ्या ठिकाणी माझी प्रदर्शनं झाली आहेत आणि तर त्या त्या ठिकाणी लोक येतात आणि कौतुक करतात आणि विकतही घेतात. म्हणजे अनेकांनी ते विकत घेतलं आहे आणि शिवाय माझ्याकडून कामं करून घेतली आहेत. म्हणजे कामं अशा अर्थाने की एखादा कुठला प्रसंग असेल, वाढदिवस असेल, एखाद्याचं लग्न असेल किंवा लग्नाचा वाढदिवस असेल किंवा एखाद्याची रिटायरमेंट असेल किंवा आणखीन एका मोठ्या पदावरील व्यक्तीचा काही मानसन्मान करायचा असेल, तर असे अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातील माणसं माझ्याशी संपर्क साधतात आणि मग मी त्यांच्याकडून माझ्याकडून ते काम करवून घेतात. त्यासाठी माझी वेबसाईट देखील आहे, W W W dot Suman Dabholkar art dot com या नावाची वेबसाईट आहे. तर मुंबईतूनच नव्हे किंवा पुण्यातूनच नव्हे तर सर्वात जास्त जी कामं मला आली आहेत ती साऊथमधून आली आहेत. म्हणजे हैदराबाद असो, केरळ असो, त्या त्या भागातून जास्त कामं आली आहेत. शिवाय दिल्ली असेल, पंजाब असेल, इकडूनही कामं येतात आणि पूर्ण भारतभरातून चांगला प्रतिसाद मिळतो ह्या कामाला. ह्या प्रकारचं जे काम मी करतोय ते फार वेगळं काम आहे म्हणून त्याची दखल घेतली जाते. आणि शिवाय एक वेगळं आव्हान असतं, म्हणजे एखादा दगड दिसतोय आणि त्या दगडावर काहीच नाही आहे आणि मला त्याच्यावरती काहीतरी कला निर्मिती करायची आहे, तर ते जेव्हा चित्र पूर्ण होतं तर तो आनंद खूप वेगळा असतो. म्हणजे मनाला एक समाधान मिळतं आणि एक आव्हान पेलल्याचं एक समाधान ते वेगळं असतं. म्हणजे सुरुवातीला दगड हातात घेतल्यावरती अशा भावना असतात की याच्यावरती मी करू शकेन की नाही किंवा हे यशस्वी होईल की नाही, पण ते पूर्ण होतं आणि तेव्हा वेगळाच एक आनंद होतो आणि एक काहीतरी वेगळी जी गोष्ट अस्तित्वात नव्हती ती अस्तित्वात आली आहे, याचं मला खूप खूप मोठं समाधान मिळतं. म्हणजे ते शब्दात व्यक्त करणं कठीण आहे माझ्यासाठी, पण खूप छान वाटतं आणि खूप मोठं समाधान मिळतं. साधारण एक तीन ते चार दिवस जातात. म्हणजे त्यावरचे जे जसे बारकावे असतील त्या सगळ्यांचा विचार केला तर एक साधारण तीन ते चार दिवस जातात लागतात मला.
तर अशा पद्धतीने दगडावर व्यक्ती साकारून त्याला जिवंतपण देणारा व्यक्ती म्हणजे सुमन दाभोळकर. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.